बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर माळशिरस परिसरात पावसाने चांगलीच दमदार हजेरी लावल्याने माळशिरसकर आनंदी झाले आहेत. यंदाच्या पावसाळ्यात आत्तापर्यंत माळशिरस परिसरात पावसाने दमदार हजेरी लावली नसल्याने पिके जगवण्यासाठी आणि जनावरांच्या चाऱ्याच्यासाठी शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागली होती, तर काही भागात पिके जळून जात असल्याची परिस्थिती होती. मागील काही दिवसापूर्वी कॅनलला पाणी सोडावे यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा देखील दिला होता, आंदोलन देखील केले होते. आज सुमारे तासभर चांगलाच पाऊस झाला. त्याचबरोबर आकाशी इंद्रधनुही उमटल्याने निसर्गाने रंगाची मुक्त उधळण केल्याचं दृश्य नागरिकांनी अनुभवले आहेत. या पावसाळ्यातील हे पहिलेच असे दृश्य पाहायला मिळाल्याचं शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी सांगितले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.